आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही एका आठवड्यासाठी फॉलो केल्यात तर तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होईल. त्या कोणत्या तीन गोष्टी आहेत, त्या कोणत्या तीन सवयी आहेत ज्या आपण लावून घेतल्या आणि आठ दिवसासाठी ॲटलिस्ट प्रॅक्टिस केल्या तर वजन कमी व्हायला सुरुवात होईल, हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, खूप एक्सरसाइज करत असाल, डायटिंग करत असाल, तरीसुद्धा वजन म्हणावं तसं कमी होत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या तीन सवयी सांगणार आहे त्या सवयी तुम्ही लावून घ्या आणि तुमचं जे सध्याचं रुटीन आहे, सध्या तुम्ही जो काय एक्सरसाइज करताय, जो काय डाएट घेताय त्याच्यासाठी त्याच्यावर हे ॲडिशनल होईल आणि ह्याच्यामुळे तुमचा weightloss फास्ट व्हायला सुरुवात होईल. आमच्याकडे weightloss webinar होत असतात आणि असाच weightloss webinar attend करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा आणि अपडेटसाठी आमचा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा. आता weightloss लवकर होण्यासाठी कोणत्या त्या तीन सवयी आहेत त्या लावून घेतल्या, त्या फॉलो केल्या तर फास्ट weightloss होऊ शकतो, हे आपण वन बाय वन बघूया. याच्यातली पहिली सवय आहे, जर तुम्ही बैठं काम करत असाल, लॉंग आवर्ससाठी खूप वेळासाठी एका जागी बसत असाल तर त्या तुमच्या कामामध्ये थोडासा ब्रेक घ्या. मे बी तुम्ही टी व्ही बघण्यासाठी खूप वेळ बसत असाल किंवा ऑफिस डेस्कवर ऑफिसच्या कामासाठी खूप वेळ बसत असाल तर त्याच्यामध्ये छोटे छोटे ब्रेक्स घ्या आणि त्या ब्रेक्समध्ये छोटासा एक वॉक घ्या. प्रत्येक वेळेला असं वॉक घेणं शक्य असतं असं सुद्धा नाही आहे. जर वॉक घेणं शक्य नसेल कामाच्या तुमच्या कामामुळे तर खुर्चीमध्ये बसल्या बसल्याच काहीतरी स्ट्रेचेस करा, काहीतरी छोटासा एक्सरसाइज करा, सगळे जॉईंट्स हलवा, बॉडी स्ट्रेच करा. याच्यामुळे तुमचा weightloss व्हायला सुरुवात होईल. कारण जेव्हा बॉडी मूव्ह होते तेव्हा बॉडीमधले टॉक्झिन्स जे असतात ते पण मूव्ह होतात, ते एका जागी ॲक्युमुलेट होत नाही. बॉडीचा मेटाबॉलिझम वाढतो, अन्नाचं डायजेशन चांगलं होतं आणि या सगळ्या गोष्टीमुळे weightloss व्हायला सुरुवात होते. तर फॉर लॉंग आवर्स जर तुम्ही बसत असाल कुठल्याही कारणामुळे तर त्या त्याच्यामध्ये छोटे छोटे ब्रेक्स घेऊन छोटा छोटा एक्सरसाइज करा आणि आठ दिवसातच तुम्ही बघाल की तुमच्या वेटमध्ये कसा फरक पडतोय. weightloss फास्ट व्हावा यासाठी दुसरी टिप म्हणजे आपल्याला सगळ्यांना फोन कॉल्स तर येतच असतात, राईट? यातले काही फोन कॉल्स शॉर्ट असतात, काही लॉंग असतात, काही कामाचे असतात, काही टाइमपास असतात.
याच्यापुढे जेव्हा फोन कॉल होईल तेव्हा तुम्ही तो कॉल घ्या आणि उभे राहा आणि चालायला सुरुवात करा. फोनवर बोलता बोलता वॉक घ्यायला सुरुवात करा. वॉकिंग टॉकिंग फोन कॉल ठेवा. याच्यामुळे तुमचा एक्स्ट्रा वॉक होणार आहे. तुम्ही दिवस डेली म्हणजे किती तुम्हाला कॉल्स येतात असतील, तुम्ही किती मिनटं कॉलवर बोलत असाल तेवढा तुमचा एक्स्ट्रा वॉक होईल आणि याच्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये फायदा होईल. तर याच्यापुढे लक्षात ठेवा, कॉल आला की उभं राहायचं आणि वॉकिंग करायला सुरुवात करायची आणि वॉक करता करता फोनवर बोलायचं. फास्ट वेट लॉससाठी तिसरी सवय जी आपल्याला लावून घ्यायची आहे ती आहे की जिने वापरायला सुरुवात करायची आहे. म्हणजे लिफ्ट न वापरता, एस्केलेटर्स न वापरता जिने वापरायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर जिने वापरा. तुम्ही मॉलमध्ये गेलात तर एस्केलेटरच्या ऐवजी जिने वापरा. तुम्ही ट्रेननी ट्रॅव्हल करत असाल, मेट्रोनी ट्रॅव्हल करत असाल तेव्हासुद्धा मॅक्झिमम जिने वापरा. जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा तेव्हा जिने वापरा. जिने वापरल्यामुळे पोटाला सुद्धा एक्सरसाइज मिळतो, त्याच्यामुळे सुद्धा अन्नाचं डायजेशन चांगलं होतं, मेटाबॉलिझम चांगला होतो आणि याचा वेट लॉसमध्ये खूप फायदा होतो. तर या छोट्या छोट्या सवयी लावून घेतल्या तर weightloss व्हायला सुरुवात होते. तुमचं आत्ता जे काही तुम्ही एक्सरसाइज करत असाल तो सुद्धा तुम्ही चालू ठेवा आणि या सगळ्या ॲडिशनल गोष्टी करायला सुरुवात करा. याच्यामुळे ॲडिशनल कॅलरीज बर्न होतील आणि तुमचा weightloss लवकरच व्हायला सुरुवात होईल. तर या सवयी तुम्ही आठ दिवस प्रॅक्टिस करून बघा आणि तुमचा काय एक्सपिरियन्स आहे तो कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि आमचा weightloss webinar attend करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करून आमचा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा. I hope आजच्या व्हिडिओतल्या या छोट्या छोट्या tips, weightloss tips तुम्हाला आवडल्या असतील. करायला अगदी सोप्या आहेत, काहीच अवघड नाही आहे. याच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला माहितीसुद्धा असतील पण आपण त्या विसरतो. हा एक रिमाइंडर समजा आणि या गोष्टी करायला सुरुवात करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.